पुण्यामध्ये बेसिकली भारतीय जनता पार्टी, जनता पार्टी, जनसंघ असं चांगलं काम होतं. अपप्रचारामुळे लोक भाजपला हे करायचे, पण राजकारणामध्ये खरा मुद्दा हा विकासाचा असतो आणि जो विकास देश पातळीवर नरेंद्रजी मोदींनी करून दाखवला, महाराष्ट्रामध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी करून दाखवला आणि म्हणून लोकांनी भरभरून आपल्याला पाठिंबा दिला. लोक आता जात पात धर्म ह्याच्या पलीकडे जाऊन, इवन पैशाचं वाटप पलीकडे जाऊन आता विकासाच्या कामाला प्राधान्य देत आहेत. पुणे शहरात गेल्या अनेक वर्षात खूप मोठे प्रश्न प्रलंबित होते, जे माणसाच्या दैनंदिन जीवनाशी संबंधित होते. पाणी रोज लागतं पण पाणी पुरवठा नाही, पाणी असून पाणी पुरवठा नाही, 30% लिकेज, इथपासून ते वाहतुकीचा खोळंबा, आरोग्याची कचऱ्याचे प्रश्न. महापालिका आमच्या ताब्यात नव्हती, तरी पण राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणून आम्ही विकासाची खूप कामं केली, त्या दिशेने आम्ही चाललो. पुण्याचा DP 10 वर्ष होत नव्हता, आम्ही मंजूर केला. पुण्याचा रिंग रोड आम्ही तयार केला, त्याचं काम सुरू होते. 12 वर्ष पुण्याच्या मेट्रोची चर्चा करत होते, आम्ही प्रत्यक्षात मेट्रोचं काम सुरू केलं. जायकाच्या माध्यमातून नदी सुधारण्याचं काम केलं. म्हणजे एकीकडे माणसाच्या दैनंदिन जीवनातील गरजा आणि दुसरीकडे विकासाच्या अनेक योजना, असा एक चांगला संगम पुण्यामध्ये झाला आणि लोकांना हा विश्वास प्राप्त झाला की भारतीय जनता पार्टी हे करू शकते. आणि म्हणून खरं तर खूप भरभरून पुणेकरांनी आम्हाला दिलं. आधी आमचा खासदार निवडून दिला, अनिल शिरोळे खासदार आहेत, त्यानंतर 8 आमदार निवडून दिले आणि आता 100च्या पर्यंत जवळजवळ नगरसेवक निवडून दिले. मला असं वाटतं की पुण्याच्या इतिहासामध्ये एका पक्षाच्या मागे सामान्य माणसाची ताकद लावण्याचा हा पहिला प्रकार आहे आणि म्हणून आम्ही विकासाच्या कामाला कटिबद्ध आहोत, वचनबद्ध आहोत आणि 5 वर्षामध्ये दिलेली सगळी वचनं पूर्ण करण्याचा आम्ही प्राणपणाने प्रयत्न करणार. मी नेहमी सांगायचो की आम्हाला स्पष्ट बहुमत मिळेल, त्याच्याही पुढे आम्ही आत्ता गेलो. त्याचं कारण आम्ही समाजात फिरत असताना सामान्य माणसाचा जो प्रतिसाद आम्हाला मिळत होता आणि माणसाचा चेहरा बोलतो की लोकं असं सांगायचे की येस, आम्ही तुम्हाला ह्या वेळेला देणार आहोत, पण आपल्या पुण्यातले प्रश्न सोडवा. आणि म्हणून आमच्या मागे आता ते एक बंधन आहे, नैतिक बंधन आहे की आपल्याला पुण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत. आणि म्हणून पुणेकरांना मी या निमित्ताने धन्यवाद देतो. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान यांनाही धन्यवाद देतो. त्यांच्याच नेतृत्वाखाली आम्ही पुण्यामध्ये हे सगळं काम करतो आहोत. पुणेकर जनतेला आम्ही कधीच विसरणार नाही. आम्हाला लहानाचं मोठं पुणेकरांनीच केलं, सत्तेवर पुणेकरांनीच बसवलं आणि त्यामुळे पुणेकरांची सेवा हाच आमचा पुढचा अजेंडा आहे. समाजातल्या मागास वर्गाला आपण अधिक ताकद दिली पाहिजे. जिथे शिक्षणाचा अभाव आहे तिथे शिक्षणाचा प्रभाव दिसला पाहिजे आणि शिक्षणाची दारं नुसतीच भाषणातनं नाही तर प्रत्यक्ष कृतीतनं.
आणि म्हणून सगळ्या समाजाला गवसणी घालून वेगवेगळ्या समाजाला प्रतिनिधित्व देण्याचाही आम्ही प्रयत्न केला. पारधी समाजाची एक चांगली तरुणी आमच्या उमेदवारी मागायला आली आणि आम्हाला असं वाटलं की ही चांगलं नेतृत्व करू शकते आणि आज ती निवडून देखील आली, ही महत्त्वाची गोष्ट. आम्ही भारतीय जनता पार्टीचे खूप सक्रिय कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली, ते निवडूनही आलेत. निवडणुकीच्या राजकारणामध्ये विजयाचं गणित मांडावं लागतं आणि जे Congress कडे वैतागले होते, उबगले होते, दादांच्या नेतृत्वाला विटले होते आणि तिथली कार्यपद्धती माहिती नव्हती, त्यांनी योग्य वेळेला निर्णय घेतला आणि आम्ही ती त्याच्यातनं तपासून लोकांना उमेदवारी दिली आणि त्यामुळे आमचा हा विजय झाला.